नमस्कार, मी अखिल भसारकर vidarbha majhaमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
पवनी तालुक्यातील कोरंभी येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर महादेवाच्या गजरात हजारो भाविकांनी ठिकठिकाणच्या शिवालयात दर्शन घेतले. भंडाऱ्याचे ग्रामदैवत श्री बहिरंगेश्वर मंदिर तुमसर तालुक्यातील गायमुख देवस्थान येथे भाविकांची मोठी गर्दी केली होती. माननीय खासदार प्रफुल्ल पटेल, माननीय खासदार मधुकर कुकडे, माजी आमदार अनिल बावनकर, राजेंद्र जैन आदींनी महादेवाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
येथे झाले महाशिवरात्रीनिमित्त दूरदूरून भाविक भक्त येतात व त्यासाठी मानवी हक्क संरक्षण समिती व टायगर ग्रुपतर्फे भव्य महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. या येणाऱ्या सर्व भाविकांचे टायगर ग्रुप आणि मानवी हक्क संरक्षण समितीतर्फे हार्दिक स्वागत आहे.
पवनी तालुक्यातील कोरंभी येथे आझाद शेतकरी संघटनेच्या वतीने किशोर पंचभाई व टायगर ग्रुप मानवी हक्क संरक्षण परिषद सोनू काटेखाय, प्रदीप घाटगे व कोरंभी येथील माजी सरपंच चंदूभाऊ कावडे यांच्याकडून येणाऱ्या भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. vidarbha majhaसाठी मनोज चिचघरे, भंडारा.
ताज्या घडामोडींसह बघत राहा vidarbha majha. धन्यवाद.